नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी गाड्यावर मिळतात तसेच चटपटीत कांदा पोहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कांदे पोहे बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला दोन वाटी पोहे घ्यायचे आहेत. आता पोह्यांमध्ये पाणी घालून आपल्याला हे पोहे भिजवून घ्यायचे आहेत. एक मिनिटापर्यंत हे पाणी ठेवायचं आहे आणि मिनिटभरानंतर यामधलं पाणी आपण काढून टाकणार आहोत. आता हे पोहे आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत असेच झाकण लावून ठेवायचे आहेत. तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पोहे अगदी मोकळे मोकळे झालेले आहेत आणि व्यवस्थितपणे भिजल्या गेलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला पाव कप शेंगदाणे यामध्ये तीन ते चार मिनिटापर्यंत तळून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता शेंगदाणे अगदी व्यवस्थितपणे तळल्या गेलेले आहेत. आता याला आपण काढून घेऊया. शेंगदाणे काढून घेतले की याच तेलात आपल्याला आता अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे आपण घालणार आहोत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. त्यासोबतच एक चमचा किसलेल्या आलं लसणाची पेस्ट आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालणार आहोत. आता हे सर्व आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांदा अगदी व्यवस्थितपणे परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. त्यासोबतच आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि एक ते दीड चमचा आपण मीठ घालणार आहोत. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. एका मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हळदीचा रंग अगदी खुलून आलेला आहे. आता यामध्ये आपण भिजलेले पोहे घालणार आहोत. आता हे पोहे आपण सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहोत आणि चार ते पाच मिनिटापर्यंत हे पोहे आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर झाकण बंद करून हे पोहे आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत वाफू द्यायचे आहेत. तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले पोहे अगदी व्यवस्थितपणे तयार झालेले आहेत. आता जे शेंगदाणे आपण तळून ठेवलेले होते ते आता पोह्यांमध्ये आपण घालणार आहोत. त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. तुम्ही बघू शकता नाश्ता सेंटर सारखे खमंग आणि चटपटीत पोहे अगदी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.